राम राम मंडळी. कधी काळी आखाड्यावर टाळ्यांचा गजर होत असे. हातात गदा, अंगावर माती आणि डोळ्यात फक्त विजयाचं तेज. पण तोच मल्ल आज वृद्धापकाळात एकटाच बसलेला आहे. डोळ्यात पाणी, पोटात उपास. हा बदल फक्त काळाने केला का, की आपण सर्वांनीच डोळे झाकले? मंडळी, कधी काळी गावाचा अभिमान असलेला मल्ल आता गावात विसरला गेलेला चेहरा बनला आहे. त्याच्या कुस्तीने हजारो लोकांना मंत्रमुग्ध केले होते, पण आज त्याला रोजच्या जेवणाची भ्रांत आहे. मल्ल होण्यासाठी त्याने शिक्षण सोडलं, आई वडिलांचा विरोध झेलला, शरीर गाळलं आणि ज्या मैदानासाठी आयुष्य दिलं तेच मैदान आता त्याच्यासाठी बंद झालंय. विजयानंतर जे फुलं आपल्यावर उधळली जातात ती वाळतात, पण त्या माणसाने जे दुःख झेललं ते दीर्घकाळ टिकतं. खरं सांगा, आपण त्याच्या कुस्त्या पाहिल्या, टाळ्या वाजवल्या, पण आज त्याला औषध लागल्यावर आपण कुठे आहोत? नाही, त्याच्या परिस्थितीला फक्त वय कारणीभूत नाही. त्याच्याकडे निवृत्तीनंतर कोणतीच योजना नाही. त्यात ना पेन्शन, ना नोकरी, ना वैद्यकीय सुविधा. खेळ संपला, शरीर थकलं, पण गरज थांबली नाही. काही मल्ल अजूनही टपऱ्या चालवतात, काही उंबरठ्यावर चहा विकतात आणि काही जण उपासमारीचं जीवन जगत जगत गेले. आपण राष्ट्रासाठी पदक जिंकणाऱ्या मल्लांना त्यांच्या फॉर्ममध्ये असताना ओळखतो, पण या मातीत पदक जिंकताना झिजलेल्या मल्लांना वृद्धापकाळात का विसरतो? आता वेळ आली आहे आपल्या जबाबदारीची. मल्लांची पेन्शन योजना हवी, आरोग्य विमा हवा आणि सन्मानही हवा. कारण मैदानात लढलेला माणूस गरिबीत नको मरण पावायला. जर तुम्हाला असं वाटत असेल की या मल्लांसाठी काहीतरी होणं गरजेचं आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या आवाजात ताकद आहे. सरकारला, समाजाला आणि पुढच्या पिढींना जागवूया. ज्यांनी लढलं त्यांना जगायला आणि जगवायला शिकवूया. जुन्या मल्लांची लढाई आजही सुरू आहे, फक्त आखाड्याच्या बाहेर. धन्यवाद.